shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाची आहे. कारण प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबांनी अयोध्येत यावे म्हणून घरोघरी अक्षदा वाटण्याचे काम जे आहे ते हिंदू संघटना करीत आहे. प्रत्येकाच्या घरी व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे अशी एक तुम्हाला निमंत्रक पत्रिका, त्याचबरोबर अक्षदा देखील मिळाल्या असतील. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की ह्या अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे, कारण प्रत्येकजण तर अयोध्यामध्ये जाणार जाईल असं हे शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला त्या अक्षदांचं काय करायचं आहे, ह्या ते आपल्याला कुठे ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या अक्षदा काच मिळाल्या आहेत आणि आपल्याला बावीस जानेवारीला पाच दिव्यांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करणार करायचा आहे. कारण आपण अतिशय भाग्यवान आहेत की ह्या सुवर्ण क्षणाला जे आहेत आपण साक्ष बनणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रमी संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ दिनी प्रभू रामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्री राम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे आणि म्हणूनच आपणही आपल्या परिसरातील मंदिरांमध्ये या दिवशी दुपारी अकरा वाजून ते दीड वाज वाजेपर्यंत या काळात राम भक्तांना एकत्र करून श्रीरामाचे भजन कीर्तन करावे आणि त्याचबरोबर मोठ्या स्क्रीन लावून किंवा टी व्ही लावून जे आहे अयोध्येमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. त्याचबरोबर शंख वाजवावे, घंटानाद करावा, आरती करून प्रसादाचे वितरण देखील देखील करायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या परिसरामध्ये राम मंदिर असेल तर आवर्जून तिथे जावावे किंवा इतर कोणत्याही देवताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन त्या देवांची पूजा करावी आणि त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम ह्या विजय मंत्राचा एकशे आठ वेळा प्रत्येक जणाने जप करावा. ह्यामुळे जे आहे आपल्या सर्व परिसरामध्ये सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. आणि याचबरोबर जे आहे हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, सुंदरकांडचं पठण करायचं, भीमरूपी स्तोत्राचं पठण करायचं आहे.
आपल्याकडनं जेवढी जास्त सेवा करता येईल प्रभू श्रीरामांची तेवढी जास्त आपल्याला ह्या दिवशी सेवाही करायची आहे. आणि प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरासमोर जे दिव्यांची रोषणाई करायची, दीपमाळा लावायची आहे, त्रिपूर लावायचं आहे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करायचा आहे. म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळीच साजरी करायची आहे, कारण आपल्या घरी जे आहे प्रभू रामांचं आगमन होणार आहे. आता हे तर सर्व तुम्हाला मी ह्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहेत, काय काय गोष्टी करायच्या आहेत ह्याबद्दल सांगितलं. आता आपण जाणून घेऊया की ज्या आपल्याला अक्षता आपल्या घरी आलेल्या आहेत निमंत्रण पत्रिकेबरोबर, त्याचं काय करायचं आहे. सगळ्यात पहिलं तर आपल्याला त्या पिवळ्या अक्षता का आल्या त्यामागे सुद्धा कारण आहे, कारण प्रभू राम म्हणजे साक्षात श्री श्रीहरिविष्णूंचेच अवतार आहेत आणि श्रीहरिविष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच ज्या ज्या आपल्या घरी घरोघरी ज्या प्रभू रामांचे आशीर्वाद पोचलेले आहेत त्या पिवळ्या अक्षदा आहेत. आता ह्या ज्या पिवळ्या अक्षदा आपल्याकडे प्रभू रामांच्या आशीर्वादाने आलेल्या आहेत त्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यातलं एक अक्षदा फक्त, कारण त्या फार थोड्या थोड्या प्रमाणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी ह्या पोचवल्या जातात, म्हणून मी फक्त एक एक दाण्याचाच तुम्हाला उपाय हा सांगणार आहे. त्या कुठे कुठे आपल्याला ठेवायच्या. तर सगळ्यात पहिला जो दाणा आहे तो आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे, कारण तिजोरीमध्ये अक्षता ठेवल्यामुळे जे आपल्या धनामध्ये कधीही कमतरता होत नाही, कारण अक्षताचा अर्थच असा असतो की कधीही कमी न पडून देणारा. त्याच्याचमुळे आपल्याला आवर्जून जे आपल्या घरी प्रभू रामांचे आशीर्वाद आले त्याच्यातला एक अक्षदाचा तरी किमान दाना जो आहे तो आपल्या घराच्या तिजोरीमध्ये आवर्जून ठेवायचा आहे. दुसरा तांदळाचा दाणा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण आपल्या धान्याचा साठा करतो तिथे ठेवायचा. फक्त ठेवताना काळजी अशी घ्यायची की तो दाणा व्यवस्थित राहिला पाहिजे, हरवला गेला नाही पाहिजे. म्हणून तुम्ही एखाद्या वाटीमध्ये ठेवू शकतात किंवा एका प्लेटमध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील की ह्याच्यामध्ये आपण प्रभू रामांचा आशीर्वाद हा ठेवलेला आणि प्रभू रामांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमतरताही होणार नाही. म्हणूनच आपल्याला दुसरा दाणा जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे. आणि उरलेले जे जेवढे पण अक्षता आहेत त्या नेऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये व्यवस्थित सांभाळून ठेवायचे आहेत आणि त्याची आपल्याला दररोज पूजा करायची आहे. जशी आपण प्रभू रामांची पूजा करतो त्या रीती आपल्याला दररोज त्याची पूजा करायची आहे. आणि बावीस जानेवारीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठान सोहळा असेल त्या दिवशीसुद्धा आपल्याला ह्या अक्षदांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्या देवघरामध्ये आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचबरोबर जे आपल्याला प्रभू रामांची आरती करायची आहे.
आपल्याला जितकी जास्त त्या दिवशी सेवा करता येईल प्रभू रामांची तेवढी आपल्याला रा-, प्रभू रामांची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जे आहे आपल्याला कापूरने सुद्धा प्रभू रामांची आरती करायची. तुमच्याकडे जर श्रीरामांची मूर्ती असेल तर त्याची करा, नाहीतर ह्या ज्या अक्षदा आपल्याकडे आलेल्या आहेत त्यांना आपण राम स्मरू स्वरूप मानून जे आपल्याला त्यांची पूजा करायची. आणि जेव्हा आपण आपल्याला ayodhyaला जायचं भाग्य लाभेल तेव्हा ह्या अक्षदा आपल्याबरोबर घेऊन जायचे आहेत आणि तिथे नेल्या गेल्यावर जे आहे प्रभू रामांच्या चरणावर आपल्याला ह्या अर्पण करायच्या आहेत. आता बावीस जानेवारीला म्हणजे सोमवारी प्रत्येकाच्या घरोघरी दिवाळी करायची आहे, पण आपल्याला जे आपल्या यथाशक्तीप्रमाणे जितके जास्त दिवे लावता येतील तेवढे लावायचे आहेत. पण पाच दिवे आपल्याला इथे लावायचे ज्यामुळे आपला भाग्योदयच होणार आहे. तर सगळ्यात पहिला जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. पण जे दिवे आपल्याला लावायचे त्या मातीच्या पणत्याच घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्यावेळेस कणकेचे दिवे हे घेता येणार नाही आहेत. तर पहिला दिवा जो आहे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे आहे माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील वास असतो आणि म्हणूनच जे आहे आपल्याला पहिला दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित हा करायचा आहे. दुसरा दिवा आपल्याला तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशीच्या सेवेला सुद्धा खूपच महत्त्व आहे. जर आपण तुळशीची सेवा केली, पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णूंचे भरभरून कृपा आशीर्वाद हे मिळणार आहेत. म्हणून दुसरा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तिसरा दिवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आपल्या देवांकरता. चौथा आणि पाचवा हा जो दिवा आहे तो आपल्या प्रवेशद्वारावर, म्हणजे आपण नेहमी दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एकच दिवा लावतात, पण आपल्याला दोन्ही साईडला दोन दिवे हे लावायचे आहेत. हे पाच दिवे आपल्याला संध्याकाळी लावायचे, ज्यावेळेस माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळी जर आपण ही सेवा केली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. कारण आपण बावीस जानेवारीच्या दिवशी प्रभू रामांची जी आहे विधिविधानपूर्वक पूजा करणार आहात, सेवा करणार आहात आणि जर आपण प्रभू रामांची सेवा केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्न होणार आहे. कारण प्रभू राम म्हणजे साक्षात श्री हरी विष्णू आहेत आणि भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कायम सुख समृद्धी धनधान्याने आपलं घर हे भरून जाणार आहे. म्हणूनच कोणीही ही संधी चुकवू नका. अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे जो आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही एक सेवा जी आहे ती झालीच पाहिजे. jayshreeram.